हॅलो, मी विलास बंडू भास्कर, राहणार गोनवडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आमचा ट्रॅक्टर धंदा हा तीस बत्तीस वर्ष झाले आम्ही हा करतोय, वडिलांपासून करीत आलेलो आहे. पहिला स्टार्टिंगला स्वराज ट्रॅक्टर होता, त्याच्यानंतर बदल बदल करत करत आता पाच ट्रॅक्टर घेतलेत आम्ही. त्याच्यानंतर दरवर्षी शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन सुविधा देण्यासाठी आम्ही नवीन नवीन अवजारं घेत असतो. त्याच्यामध्ये आता आम्ही पासष्ट कुट्टीचा भरपूर पाच सहा वर्ष अनुभव घेऊन आत्ता हे लेमकनचं mulcher mulcher घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाचटाचा पूर्णपणे असा भुगा होतोय आणि खोडवा पण छाटला जातोय पूर्ण, आणि शेतकऱ्यांसाठी ते एक नंबर फायद्याचं आहे.
बर, तुम्ही लेमकेनच का बरं निवडलं? इतर कंपन्या पण होत्या ना?
हो, आम्ही पहिलं शक्तिमानचं पण वापरलं होतं, पण त्याच्यामध्ये थोडंसं हे खोडवा छाटण्याचं ते त्याच्या ठिकऱ्या व्हायच्या, खोडवा जो आहे त्याच्या ठिकऱ्या व्हायच्या पूर्ण.
बर. तुम्ही लेमकेन पर्यंत पोहोचले कसं काय?
हां,
लेमकेन पर्यंत पोहोचले कसं?
व्हिडिओ पाहून पाहून आणि एका जोडीदाराचा एक डेमो घेतला होता आम्ही पहिला, ते पाहिलं होतं. त्याच्यानंतर मग आम्ही कुठं बघितलं होतं इथं विकास सेठ.
कुठं बघितलं तुम्ही ते मशीन? विकास. बर बर, ठीक आहे, चालतंय.
हम्म.
आता तुमचं काय इतर शेतकऱ्यांसाठी काय सल्ला असेल लेमकेन बद्दल?
हम्म, नाही, लिमकेननी केल्यानंतर पाचटाची नव्वद टक्के पण पूर्ण कुट्टी होती आणि खोडवा एकसारखा छाटला जातो. त्याच्यामुळे जर तो नवीन फुटवा निघतोय तो असा वाटतो की आपण सुरुवात ऊस लावलेला आहे आणि एक एकसारखा फुटवा निघतोय त्याच्यापासून.
म्हणजे तुम्ही ते अं, मागच्या वर्षी मशीन बघितलं, आता ह्या वर्षी तुम्ही निर्णय घेतला
हम्म. निर्णय घेतला घ्यायचा म्हणून.
आणि आता आज मशीन घेतलं थोडक्यात.
हो.
धन्यवाद सर.